जय हरी. आज आपण ताल केरवाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ताल KERWA मात्रा 4 खंड 2, प्रत्येकी 2 मात्रेचे, टाळी पहिल्या मात्रेवर आणि खाली तिसऱ्या मात्रेवर आहे. तालाचे बोल धागे न ती न क धीन, धागे न ती न क धीन असे आहेत. ताल हातावर देताना पहिले अंकाच्या सहाय्याने जर मोजायचा ठरला तर 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4 अशा प्रकारे देता येईल. हातावर टाळी देताना तालाचे बोल त्याच्याबरोबर म्हणायचे आहेत धागे न ती न क धीन, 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 धागे न ती न क धीन. आता माझ्याबरोबर म्हणण्याचा प्रयत्न करा. धागे न ती न क धीन, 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 धागे न ती न क धीन. अशा प्रकारे जर आपण तालाचा सराव केला तर आपल्याला KERWA ताल टाळीवर देता येईल. रामकृष्ण.